हॅलो, नमस्कार. मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आता 11 वाजत आलेले आहेत आणि आता मी चाललेली आहे विहानच्या स्कूलमध्ये. त्याचं स्कूल सुटतं 12 वाजता, पण आज त्याच्या स्कूलमध्ये सायन्स एक्झिबिशन आहे, त्यामुळे 11 ते 12 ह्या वेळेमध्ये पॅरेंट्सना बोलवलेलं आहे. पॅरेंट्स कंपल्सरी आले पाहिजेत असं सांगितलं आहे. सो आता विहानचे पप्पा तर नाही आहेत, त्यामुळे आता मी जाते. तर म्हणून म्हटलं जाऊया. विहानचा पण प्रोजेक्ट मी सबमिट केला. मध्ये 8 दिवस तो आजारी होता, त्यामुळे 8 दिवस त्याचं स्कूल बंक झालं होतं. म्हणजे सोमवार ते शुक्रवार त्याचं स्कूल असतं आणि सोमवार ते शुक्रवार तो अजिबातच स्कूलला गेला नाही. ताप येत होता अधूनमधून, त्यामुळे. सो घरामध्ये प्रोजेक्ट, ह्यावेळचा प्रोजेक्ट ह्यांनीच बनवला. मी अजिबात प्रोजेक्ट बनवला नाही, कारण की मला गालगुंद झालं होतं आणि माझ्यासाठीच ते इतकं पेनफुल होतं की त्याच्यामध्ये मला काहीच जमत नव्हतं. त्यामुळे ह्यावेळचा प्रोजेक्ट ह्यांनीच केला. आणि लहान मुलांचे प्रोजेक्ट इतके डिफिकल्ट आहेत. म्हणजे विहानचे जे प्रोजेक्ट आहेत ते मी माझ्या शाळेत काय, माझ्या कॉलेजमध्ये असतानासुद्धा स्वतःसाठी कधी अशा पद्धतीचे प्रोजेक्ट्स बनवले नव्हते, जितकं विहानसाठी आता बनवावं लागतं. त्यामुळे आत्ताच्या मुलांचा अभ्यास पण खूप आहे आणि म्हणजे ते सगळं कवर करून घेईपर्यंतच नाकी नऊ येते असं होतं आहे. त्यामुळे ह्यावेळचा प्रोजेक्ट जे आहे ह्यांनी केला, मॅथ्सशी रिलेटेड होता, ॲडिशन व्हील. त्यामुळे खरंच खूप अवघड होता तो आणि माझ्यासाठी तर खूप अवघड होता. मला त्या प्रिन्सिपलला एक्सप्लेनेशन करायलासुद्धा मला ते जमत नव्हतं, कारण की ते इतकं कन्फ्युजन होतं ते व्हील, त्यामुळे. सो असं मुलांचे प्रोजेक्ट इतके इतके अवघड अवघड आहेत. आत्ता विहान तर ज्युनियर KGला आहे, तर आत्ता असं टेन्शनच आलं की पुढे कसं कसं काय काय सिलेबस असेल किंवा हे प्रोजेक्ट्स वगैरे खूपच अवघड. तर आता मी जाऊन येते आणि बघू आजचा vlog कसा होतो आणि दिवसभरात मी काय काय करणार आहे. मी व्लॉगमध्ये थोडं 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 पार्ट शूट करेन. तर चला निघू. vlog असाच कंटिन्यू राहील. बघू स्कूलमध्ये जर वाटलं सायन्स एक्झिबिशनमध्ये वगैरे काही प्रोजेक्ट वगैरे शूट करता आले तर मी नक्कीच करेन. चला.
तर हे आहे सायन्स एक्झिबिशन आणि मी ते एक व्हिडिओ बनवला होता, तर तोसुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे जे आहे प्री प्रायमरी सेक्शनचे हे होते, प्रोजेक्ट होते, सिनियर KG, junior KG आणि नर्सरीवाल्यांचे. तर इथे तुम्ही बघू शकताय किती सुंदर आणि मस्त पद्धतीने हे केलेले आहेत, प्रोजेक्ट केलेले आहेत. प्रत्येक मुलासाठी एक वेगळा सब्जेक्ट होता.
हाय सानवी, हाय विहान.
या, तुझा प्रोजेक्ट कुठे आहे?
काही पॅरेंट्सने तर इतके छान एफर्ट्स घातलेले आहेत ह्या प्रोजेक्टमध्ये, इतक्या सुंदर पद्धतीने प्रोजेक्ट केलेले आहे. म्हणजे ज्या पॅरेंट्सना खरंच खूप ॲक्टिव्हिटीज खूप आवडतात किंवा क्राफ्टिंगचं, तर हा ॲडिशन व्हीलवाला विहानचा प्रोजेक्ट आहे. आणि हेच मी सांगत होते की काही पॅरेंट्सना क्राफ्टिंग आणि खरंच खूपच आवड आहे अशा गोष्टींची, ते खरंच खूप छान असे प्रोजेक्ट बनवतात. हे जे आहे हे प्ले ग्रुप आणि नर्सरीचे प्रोजेक्ट होते. तुम्ही इथे बघू शकताय इतक्या छोट्या छोट्या मुलांनासुद्धा किती प्रोजेक्ट्स म्हणजे अशा पद्धतीचे आहेत. इतकंच की लहान मुलांना एक्सप्लेन व्यवस्थित करता येत नव्हतं. आणि हे जे प्रोजेक्ट आहे ते फर्स्ट स्टँडर्डपासून फोर्थ स्टँडर्डपर्यंतच्या मुलांचं होतं. प्रत्येक वर्ग जसा वाढत जातो तसे त्यांचे प्रोजेक्ट खरंच खूप डिफिकल्ट होत होते. ह्यांचे सब्जेक्ट तर खरंच खूपच वेगळे वेगळे होते आणि इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी ते बनवलेले होते. आणि फर्स्ट स्टँडर्डपासून फोर्थ स्टँडर्डच्या मुलांना एक्सप्लेनेशन पण द्यायचं होतं. त्यामुळे जर कुठल्याही मुलाला जरी विचारलं त्या प्रोजेक्टबद्दल तर ते एक्सप्लेन करत होते. हा प्रोजेक्ट तर मला प्रचंड आवडला, म्हणजे किती सुंदर आणि किती एफर्ट्स घेऊन केलेला प्रोजेक्ट होता तो. तर खूप भारी वाटतं या अशा गोष्टी बघायला आणि मजासुद्धा येते. हा तर प्रोजेक्ट मला खूप आवडला. अश्मयुगातील सगळं दाखवलं होतं आणि सुरेख असा होता. तर आता ही सगळी तयारी आहे बॅग पॅकिंगची, कारण की आम्ही चाललो आहे गावी. जसं मी म्हटलं होतं की आमच्या मध्ये फंक्शन आहे, तर लग्न आहे माझ्या मावस भावाचं, तर आम्ही लग्नाला जातो आहे. आता ते कुठे काय ते सगळं नंतर ब्लॉगिंगमध्ये समजेलच, मला जसं जमेल तसं मी ब्लॉग्स करत राहीन. तर आम्ही बॅग पॅक करत होतो आणि मला सगळ्यात मोठा कंटाळा जो आहे तो बॅग पॅकिंगचा येतो. कधीही कुठेही जरी जायचं झालं तर जर bag packing वगैरे करायची झाली तर काय कपडे घेऊ काय नको, खूप खूप कन्फ्युजन होत राहतं. आणि खूप सारे कपडे असतात आपल्या लेडीजचे, तर माहिती आहे सगळं, खूप साऱ्या गोष्टी असतात. प्लस विहानच्यासुद्धा बऱ्याचशा गोष्टी मला घ्याव्या लागतात. त्यामुळे इथे मी आता बघत होते साड्या माझ्या कुठल्या घ्यायच्या कुठल्या नाही, कारण की 3-4 दिवसांसाठी जाणार आहोत. विहानची एक्झामसुद्धा जवळ आलेली आहे आणि त्यामुळे मला तर असं झालं आहे की सुट्टीला म्हणजे चालली आहे, लग्नाला चालली आहे, पण तरीही माझं लक्ष सगळं विहानच्या एक्झामकडे आहे. तर थोडंसं मूडसुद्धा नाही आहे किंवा मूड बनवायचा प्रयत्न करते, कारण एकतर जे रिव्हिजन घेतलेलं असतं, जरा तरी सुट्टीमध्ये पडली तर मुलांचं रिव्हिजन होत नाही आणि मग ते विसरतात. तर कंटिन्यू रिव्हिजन असेल तर त्याच्या लक्षात राहतं आणि नंतर आल्यानंतर मला हे सगळं खूप अवघड जाणार आहे. तर बघू कसं काय काय होतं. म्हणजे मी जरी तिकडे गेले तरी त्याचं रिव्हिजन चालू ठेवीन एक 4-5 दिवसांसाठी तरी, कारण की विहानची मार्चच्या 7 तारखेला एक्झाम आहे आणि आता आम्ही चाललो आहे गावी. हे आमच्या पाहुण्यातलं शेवटचं लग्न आहे. त्यानंतर म्हणजे त्याचा भाऊसुद्धा एक लहान आहे लग्नाचा, पण माहीत नाही त्याचं लग्न मोठ्याने करतील न करतील, काय माहीत नाही. पण ह्याचं जे लग्न आहे ते मी तर म्हणेन की शेवटचं आमच्या पाहुण्यातलं लग्न आहे आणि सगळेच येत आहेत, त्यामुळे आम्ही जातो आहे. खूप वाट पाहिली होती त्याच्या लग्नाची. तर जेव्हा जाईन तेव्हा दिसेलच तुम्हाला, भेटवेनच सर्वांना. तर आता आम्ही बॅग पॅक्स करतो आहे. हे तर कपडे इस्त्री करतायत, म्हणजे काही कपडे त्यांनी इस्त्री करायला दिली होती आणि काही कपडे घरात इस्त्री करतायत. तर हा सगळा पसारा बघा, माझ्या साड्यांचा पसारा. मी साड्या जास्त घेऊन जाणार नाही, एक 2-3च साड्या घेऊन जाणार आहे आणि एक 2-3 ड्रेस. इथे विहान रुसून बसलाय, माहीत नाही त्याच्यामध्ये आणि त्याच्या पप्पांमध्ये काय झालं.
बस.
तर इथे तुम्ही बघू शकताय त्याचा रडका चेहरा. विहानला रडू येत असतं पण तो दाखवत नाही आणि जेव्हा मी दोन शब्द प्रेमाचे बोलले ना की त्याचा हुंदका फुटतो आणि मग मोठ्याने रडायला लागतो. त्याचं नेहमीचं आहे. तर इथे तुम्ही बघताय, मी थोडं विचारल्यानंतर त्याला रडू आलं. आणि आता मी काढत बसले mehandi. घरातलं सगळं काम आवरलं, जेवण भांडी वगैरे झाली, ह्यांची पण कपडे इस्त्री करून वगैरे झाली आणि आता मग मी mehandi काढत बसले होते. विहान म्हणत होता की मम्मा मला पण काढ. सो त्याच्या हातावर एक छोटासा स्टार काढला. लग्न आहे तर mehandi पाहिजे, कारण की आम्ही तर डायरेक्ट हळदी दिवशीच लग्नाला जाणार आहे, त्यामुळे तेव्हा तिथे जाऊन mehandi काढताच येणार नाही. आणि मला mehandi काढायला प्रचंड आवडते, काढून घ्यायला आवडते. मला जास्त अशी डिझाईन वगैरे जास्त जमत नाही, पण विहान जसा जन्मला तेव्हापासून मी मेहंदीचं प्रमाण फार कमी केलं आणि आता कधी कधी तरी जर वाटलं तर काढते. तर असं आहे.
कुठे स्लीपिंग करणार तू?
इथं स्लीपिंग करणार.
कुठे?
इथे.
का? तुझी जागा तिकडे आहे ना मध्ये?
नाही, आज मला इथे झोपायचंय.
का पण का?
लाईटचे शूज आहेत म्हणून.
कशासाठी तिथे? कशासाठी?
इथे लाईट ते सुचत नाही.
अरे मग शूज तुझं कोण घेऊन जाणार आहे का? विहानला न्यू शूज आणलेत. मला वाटतं एक महिना झाला असतील शूज घेऊन, पण विहानला आज दाखवलेत ते. आणि आता तिथे झोपणार म्हणतोय शूजच्या साईडला. विहानचं असं असतं नेहमीचं हे, एखादी गोष्ट दाखवली की. विहानला गावी जाणार आहे म्हणून आजच सांगितलंय.
थांब, चालून बघतो.
विहानला सांगितलं पण नव्हतं. आणि खूप इरिटेट करतो मग एकच प्रश्न विचारून विचारून, कधी जायचं, काय करायचं.
असं नाही चालत.
आता ते शूज दाखवलं तर तो त्याने शूज हातातलं ठेवलं सुद्धा नाही.
त्यांना ते हे घातलं ना ते चालतं.
आता काढायला लावलं. तो म्हणत होता मॅट्रेसवर घेऊन झोपतो मी, जवळ घेऊन झोपतो म्हणत होता. तर असं असतं विहानचं. त्यामुळे एखादी गोष्ट आम्ही जर ठरवली तर विहानला अजिबात सांगत नाही जोपर्यंत ती वेळ तो जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही सांगत नाही. आता शूज पण घातले परत. आता वाजलेत 11:15 बरोबर.
कर जम्प.
इकडे बघा.
हे बघ,
आणि मी mehandi आत्ता काढते.
हे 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 जरा जम्प कर एका कर.
बघू, कंटाळा येतो खरं तर mehandi काढायचा वेळ पण लागतो. आज रात्री पाणी पण येणार आहे.
खराब झाले शूज आणि हे नाही
आणि
हे दाखव शूज.
ह्यांचे पण कपडे इस्त्री करून सगळ्यांचे आत्ता झाले.
खराब झाले.
बराच वेळ, तर लिटरली 2 तास कपडे इस्त्री करत होते.
काढ हे शूज काढ.
नको.
अरे तर काढ ना ते लाईट बघू, तो चालू करतो.
तर असं झालं. चला बघू आता mehandi काढल्यानंतर जर
लाईट चालू नाही होत.
आणि इकडे चालू करतो लाईट.
झाली लवकर तर मी दाखवेन, पण व्हिडिओ मी vlog आता एंड करते. पुन्हा भेटू नेक्स्ट vlogमध्ये.
हे पण काढ.
तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye, Hare Krishna. Mehndi complete झाल्यानंतर मी दाखवेन. मी अशी काही प्रो नाही आहे mehndi मध्ये, पण बऱ्यापैकी येते काढता, पण जरा जरा बघू, ट्राय करते.
बोल आता परत.
काय बोलू मग? विहान मला परत व्हिडिओ कर म्हणतोय. काय बोलू? तूच बोल ना जरा, तू शिकलायस ना बोलायला. सांग बघू सगळ्यांना, तू बोल आणि सांग.
हेलो, आपको मैं शूज घालता है.
हां. हां.
तुमने क्या कर है?
क्या करे आहे तुमने, आपने म्हणायचं.
आपके मैं ना बाहर निकासो.
हां, तुझ्या शूजबद्दल जरा सांग ना.
हे देखो.
हां, न्यू शूज.
न्यू शूज.
अजून काय बोलणार आहेस?
काहीच नाही, एकच. आणि
विहानला बोलायचं आहे तुमच्यासोबत. बोल विहान.
दाई
कर.
नाही.
काढ शूज. शूज काढ.
ना बोलायचं होतं ना तुला?
नाही बोलायचं.
आणि फायनली mehandi काढून झाली. बराच वेळ लागला नाही, एका तासाभरामध्ये मी mehandi काढली. तर इथे तुम्ही बघू शकता, जास्त एकदम किचकट डिझाईन नाही काढली, जितकी मोठी मोठी जमेल तशी काढली. आणि हे बॅक साईडला पण मी इथून काढली. मला फ्रंट साईड्सपेक्षा बॅक साईडला mehandi काढायला जास्त आवडते. आणि इथे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी मी mehandi काढलेली आहे. mehandi काढायचा खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी जास्त किचकट mehandi काढत बसत नाही, जितकी फास्ट होईल तितकी काढते ते. आणि इथे झाला माझा पचका. आता वाजलेत रात्रीचे 1. मी हातावर mehandi काढलेली आहे आणि आता आलेलं आहे पाणी. नाहीतर ह्या 4 दिवसामध्ये सकाळी 4ला किंवा 5ला पाणी येत होतं आणि ह्यावेळेस 1लाच पाणी आलेलं आहे. आणि हे तर आता झोपलेले आहेत, त्यांना सकाळी मॉर्निंगला कामावर जायचं आहे, त्यामुळे मी त्यांना उठवू शकत नाही, तर मलाच भरावं लागणार आहे. सो असं माझ्या बाबतीत moye moye झालेलं आहे.